नमस्कार सर्वांना. तर माझ्या ह्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. तर हा माझा फर्स्ट यूट्यूब चॅनल आणि ब्लॉगिंगचा चॅनल आहे. तर सर्वांनी प्लीज सपोर्ट करा. आपल्या चॅनलचं नाव आहे मायलेक आणि माझ्या आणि माझ्या मुलांचे मी माझ्या आणि माझ्या मुलांचं मी डेली ब्लॉगिंग चॅनल दाखवणार आहे. तर सर्वांनी सपोर्ट करा. आपल्या चॅनलवरती छान छान व्हिडिओ बघायला मिळतील. तर चला मग आजची रेसिपी बघूया. तर आज मी विराटच्या डब्यासाठी आहे ना फ्लावर गवारची भाजी आणि भाकरी बनवणार आहे. तर माझ्या पद्धतीने गवारची भाजी कशी बनवायची ते मी सांगते. तर आज मी इथे सकाळी विराटच्या टिफिनसाठी आहे ना गवार अशी ही स्वच्छ करून नीट करून ठेवली होती मम्मीने. तर मी इथे भाजी करण्यासाठी घेतली आहे. तर कांदे दोन मोठे कांदे आणि टोमॅटो, लसूण असे हे चॉपरमध्ये छान बारीक करून घेतलेले आहे बारीक. आता तेल गरम करून घेऊया. तेलमध्ये जिरं मोहरीची फोडणी घालून कांदा असं हे लालसर असं भाजून घेऊया. त्यात लालसर असा कांदा भाजला की टोमॅटो घालून घेऊया. टोमॅटो घातल्यावर टोमॅटो आणि गवार घालून छान असं हे भाजल्यावर त्यामध्ये हळद, मीठ, चटणी आणि चटणी घरगुती चटणी आणि गरम मसाला घालून छान असं भाजून घेऊया. मग शेंगदाण्याचं कूट घालूया भाजलेला.
भाजलेलं शेंगदाण्याचं कूट घालून पूर्ण असं हे मिक्स करून घेऊया आणि त्यात गरम पाणी घालून छान भाजी शिजवून घेऊया. भाजी शिजवून घेतल्यावर त्यामध्ये असे एकजीव करून घेऊया. नंतर ही भाजी शिजलेली आहे, आता आपण काढून घेऊया. आणि भाकरीसाठी मी इथे ज्वारीचं पीठ चाळून घेतलेलं आहे. तर पीठ आहे ना भाकरीला लावण्यासाठी पीठ आहे ना काढून घेतलेलं आहे एकाकडं. तर दुसरीकडे आहे ना गरम पाण्यामध्ये छान असं हे पीठ आहे ना मऊसूत असे आपल्याला भाकरी जितपत बडवायला येते तितपत आहे ना मऊ असं हे भाकरीचं पीठ मळून घ्यायचं आहे. तर पहिला आधी आहे ना मला अजिबात भाकरी येत नव्हती, तर आता मला छान असे हे भाकरी बनवता येतात. तर खेडेगावाकडे कसे भाकरी जास्त करतात, त्यामुळे मला भाकरी आमच्या सासरी गेल्यावरच पूर्णपणे छान भाकरी करायला शिकले आहे. तर आधी मला अजिबात भाकरी बनवायला येत नव्हते. तर इथं मी दोनच प भाकरीचं पीठ मळलेलं आहे आणि भाकरी मळून घेऊन पाटावर असं हे गुळ ओळ ओळी करून घेतलेलं आहे आणि पाटावर असं हे बडवलेलं आहे. तर एका बाजूला खाली असं हे सुक्कं पीठ लावून छान असं हे भाकरी मी बडवून घेतलेलं आहे. तर तवा तापल्यावर त्यावर एक मी भाकरी घाल तव्यावर घालून त्यावर पाण्याचा शिंतोडा मारून भाकरीला सगळं पाणी लावून घ्यायचं आहे आणि एकाकडे दोन्ही बाजूने असं हे छान असं हे भाकरी भाजून घ्यायचं आहे. तर भाकरी असं बघा छान असं हे भाजलेलं आहे. तर भाकरी भाजून झाल्यावर इथं तर मी दोन्ही इथं भाकऱ्या बनवून घेतलेल्या आहेत. तर दोन्ही असं छान असं हे दोन्ही भाकऱ्या बनवून घेतल्या. तर विराटसाठी आज एकच टिफिन होता. तर टिफिनमध्ये ना गवारची भाजी आणि भाकरी बांधून दिलेली आहे. तर नाश्त्यासाठी काही नाही दिला, तेच अर्ध अर्ध खातो म्हणला तो. तर इथं टिफिन घालून पिशवीमध्ये बॉटल भरून तिला देण्यासाठी बाहेर गेली होती. तर बाहेर आज रिक्षा येण्याचे टायमिंग झालेलं आणि तिला टिफिन दिला.
अशा तऱ्हेने आजचा व्हिडिओचा एंड केला. तरी सर्वांना thank you so much video लास्टपर्यंत पाहिल्याबद्दल.